नमस्कार, माझं नाव शुभंकर एकबोटे. आपण आज इथे भेटलो आहे, मी तुमच्याशी हे बोलतोय, शेअर करतोय, ह्याचं निमित्त असं की आमचं म्युझिकल नाटक, म्युझिकल शो तोडी मिल फँटसी ह्याची एक नवीन फेज सुरू झाली आहे आत्तापासनं. आणि सगळ्यात आधी मी हे सांगतो की मी ह्या नाटकात काय पात्र करतो. तर मी या नाटकामध्ये घनश्याम दिगंबर पावशे उर्फ घंट्या पावशे ही भूमिका साकारतो. आणि या नाटकाकडे मी कसा आलो ही खूप इंटरेस्टिंग प्रोसेस आहे. म्हणजे खूप असं म्हणतात ना की अरे मी पुण्याचा, मी पुण्यात वाढलो आहे, लहानाचा मोठा झालो, गोष्ट गिरणगावातल्या आजच्या पिढीची, मी कसं काय आलो. सो बेसिकली 2018-19च्या काळात मी या नाटकाचा दिग्दर्शक विनायक कोळवणकर याची आणि माझी भेट झाली. विनायक तेव्हा ललित कला केंद्रामध्ये शिकत होता आणि त्याच वेळेला सुजय जाधव जो या नाटकाचा लेखक आहे तो माझा आधीपासून मित्र होता. वेगवेगळ्या कामांमुळे पण आमचा संबंध आला होता, आम्ही एकत्र तेव्हा काम करत होतो. सो तेव्हा माझ्यामुळे कुठेतरी म्हणजे माझ्या निमित्ताने विनायक आणि सुजयची भेट झाली आणि मग ते सगळी गोष्टी पुढे सरकत गेल्या. मग नाटकाची आधी कथा लिहिली गेली. सो मी मुळात अत्यंत सुखवस्तू कुटुंबातनं आलेलो आहे. माझी जडणघडण खूप चांगल्या वातावरणात झाली आहे, जी माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे. आणि अशा वेळेला जेव्हा आपण गिरणगावातल्या अशा म्हणजे इथलं जगणं, इथल्या संवेदना, इथल्या जाणीवा ह्या अनुभवण्यासाठी म्हणून माझ्यासाठी तो खूप टास्क होता की तिथनं पटकन येऊन म्हणजे मग त्यासाठी विनायकने मला बरीच प्रोसेस दिली की मी त्याच्या स्वतःच्या तो जिथे राहतो त्या चाळीत राहिलो, त्या बाथरूममध्ये आंघोळ केली, तिथे जेवलो, काही दिवस तिथे राहिलो. तर स्कायवॉकवर आम्ही गेलो जिथे ही सगळी मुलं, त्या चाळीतली मुलं रात्री झोपायला जातात, त्या वस्तीतली मुलं जिथे जिजामाता नगरमध्ये आम्ही फिरलो. तर ही सगळी प्रोसेस होती, ते जगणं, ती भाषा माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं ऑब्व्हियसली. आणि मला अजूनही जमलं आहे असं मी म्हणणार नाही, कारण आत्ता ही खरी प्रोसेस आहे, म्हणजे शिकतोय मी अजून पण. सो तसं झालं की ते कथेचं रूपांतर नाटकात झालं. 2018-19मध्ये आम्ही त्याचा शुभारंभ केला. त्या काळात प्री कोविड काही शोज झाले पुण्यात, मुंबईत. आणि मग त्यानंतर कोविडमुळे आपल्या सगळ्यांच्याच लाईफमध्ये खूप मोठी गॅप आली होती. त्यानंतर आम्ही 2022मध्ये ह्याचा रिओपनिंग शो केला. आणि तेव्हापासनं मग खूप वेगवेगळी लोकं आम्हाला, खूप स्ट्रॉंग पिलर्स आमच्यासाठी उभे राहिले आमच्या सपोर्टसाठी, आम्हाला सपोर्ट म्हणून. तर त्याच निमित्ताने आज इथे या ठिकाणी जिगीषा आणि अष्टविनायक ह्या अत्यंत लेगसी असलेल्या अशा खूप म्हणजे ज्यांची नाटकं बघत लहानाचा मोठा झालो अशा दोन नाट्यसंस्था आहेत व्यावसायिक रंगभूमीवरच्या, त्या आम्हाला सपोर्ट म्हणून आलेल्या आहेत. त्याच्या आधी अंकुश दादा गेले काही प्रयोगापासून आमच्यासोबत होता. अंकुश दादाचा अनकंडिशनल सपोर्ट आहे अंकुश चौधरी याचा. आणि चंद्रकांत कुलकर्णी सर, प्रशांत दळवी सर हे सगळे आज ह्या रंगमंचावर होते. आम्ही आमचं काम त्यांनी बघितलं आणि आमच्या ह्या काय म्हणू शकतो आपण, आमच्या ह्या रिव्होल्युशनला, आमच्या ह्या चळवळीला, या मुवमेंटला ते त्यांच्यासारखं कोणीतरी स्ट्रॉंग पिलर उभं राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्यानिमित्ताने आता आमचे मुंबई, पुणे, अजून पण काही महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये प्रयोग होतील. सो आता येत्या म्हणजे ज्याची ह्या ह्या जी ही जी काही नवीन टूर सुरू होणार आहे त्याची सुरुवात होणार आहे ती 18 तारखेपासून. 18 तारखेला म्हणजे येत्या 18 एप्रिलला रात्री 8:30 वाजता आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे ह्या नवीन फेजमधला. तो आहे ठाण्याला, काशीनाथ घाणेकरला 8:30 वाजता 18 एप्रिल. 19 एप्रिलला रात्री 8:30 वाजता मुलुंड कालिदास आणि 20 एप्रिलला इथे यशवंत नाट्य मंदिरला रात्री 8:30 वाजता. आणि पुढचे प्रयोग लवकरच अनाऊन्स होतील. ह्या पुणे, मुंबई, नाशिक बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रयोग करू आणि तुमचा सपोर्ट असेल तर ते प्रयोग अजून वाढतील, 25 ते 50, 50 ते 75. सो आमचं हे नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं, हा एक्सपिरियन्स आम्हाला जास्तीत जास्त तरुणांपर्यंत देण्याची संधी मिळावी, एवढीच अपेक्षा आहे आमची आणि आम्ही त्या संधीचं नक्की सोनं करू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रमिती नरके. मी Todi Mill Fantasy या नाटकामध्ये काम करते. आम्ही गेली 7-8 वर्ष या नाटकाचे प्रयोग रन करतो आहोत, प्रायोगिक पद्धतीने करत आलेलो आहोत. मटा सन्मानचे आम्हाला सहा नॉमिनेशन्स आणि बक्षिसं मिळालेली आहेत. तर प्रायोगिक पद्धतीने नाटक रन करत असताना येणाऱ्या अडचणींवरती मात करून आता फायनली आम्ही याचा एक व्यावसायिकतेकडे प्रवास सुरू केलेला आहे. याच्यामध्ये आम्हाला अंकुश चौधरी, जिगीषा आणि अष्टविनायक यांची मदत लाभली आहे, यासाठी आम्ही ऋणी आहोत. या नाटकाच्या प्रवासाबद्दल थोडंसं सांगते की या नाटकाचा जो दिग्दर्शक आहे विनायक कोळवणकर, तो ललित कला केंद्रामध्ये शिकत होता आणि मी सुद्धा ललित कला केंद्राची विद्यार्थिनी आहे. तर अशा पद्धतीने एक थॉट त्याच्या डोक्यामध्ये जो होता तो त्याने पोहोचवला आणि मग आम्ही एकत्र मिळून याच्यावरती काम केलं आणि त्याच्या पूर्ण म्हणजे ती आयडिया कन्सीव्ह करण्यापासून मग त्याच्या लिखाणापासूनच्या आणि त्याच्या म्हणजे हे नाटक ना खूप असं स्क्रिप्ट आणि मग त्याचं प्रेझेंटेशन असं न होता ते असं खूप इम्प्रोवाइज पद्धतीने, अर्थात स्क्रिप्ट एक सुजय जाधव नावाच्या सुंदर लेखकाने हे नाटक लिहिलेलं आहे.
काय माहितीये का?
तर त्या स्क्रिप्टवरती अजून जास्त इम्प्रोव्हायझेशन्स करत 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 आम्ही एक हा साधारण तिसरा ते चौथा व्हिज्युअल ड्राफ्ट बनवलेला आहे. हे एक म्युझिकल नाटक आहे आणि या नाटकाच्या निमित्ताने माझी गाण्याशी एक वेगळ्या पद्धतीने मैत्री झालेली आहे. आणि तुम्ही मला तू माझा सांगाती या तुकाराम महाराजांच्या सिरियलमध्ये आवलीच्या भूमिकेमध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर सुंदरा मनामध्ये भरलीमध्ये तुम्ही मला हेमा जे निगेटिव्ह कॅरेक्टर होतं त्यामध्ये पाहिलेलं आहे. माझा गिरकी नावाचा एक चित्रपट पिफ, मामी आणि इफी अशा फेस्टिवल्समध्ये रन झालेला आहे. आणि नाटक हे माझं पहिलं प्रेम आहे, त्यामुळे अनेक नाटकांमधून मी आत्तापर्यंत साधारण एक 17-18 प्रायोगिक नाटकं केलेली आहेत आणि हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे. तर आनंदाचा मुद्दा हा आहे की याच्या अगदी जन्मापासून ते आता ह्याच्या मोठ्या होण्यापर्यंतच्या प्रवासामध्ये मी आहे. आणि तुम्हा सगळ्यांना मला असं सांगायला आवडेल की जरूर नाटक बघायला या, कारण आम्ही सगळे खूप असं मनापासनं आणि खूप पोटतिडकीने करतो. आम्हाला विषय खूप भावतो आणि तो सगळ्यांपर्यंत पोहोचावा असं आम्हाला वाटतं. माझं जे पात्र आहे या नाटकातलं हे खरं तर एक उत्तर भारतीय तरुणी जी मुंबईमध्ये कामाच्या शोधात आलेली आहे अशा पद्धतीचं पात्र आहे. आणि आत्ता हा इतका रिलेव्हंट विषय आहे, तर या पात्राकडनं थोडंसं मला जे मिळालं घेण्यासारखं ते असं होतं की जरी आपण दुसऱ्या प्रदेशात जाऊन काम करत असलो आणि आपल्याला तिथली भाषा येत नसली किंवा तिथली संस्कृती आपल्याला नवीन असली तरीसुद्धा त्याच्याशी जुळवून घेण्याचा आणि त्याच्याशी त्यात पूर्णपणे समरस नाही होता आलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने इन्व्हॉल्व्ह होऊ शकतो याचा प्रयत्न माझं पात्र या नाटकात करतं. तर नक्की बघायला या आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. Thank you very much.